संप्रदायाचे तसे पाच ग्रंथ सांगितलेले आहे आणि पाच ग्रंथ हे वारकरी संप्रदायाचे पंचप्राण आहे महाराज. त्यापैकी पहिला ग्रंथ संप्रदायाचा जर कोणता असेल तो म्हणजे महाभारत, दुसरा ग्रंथ आहे भागवत, तिसरा ग्रंथ आहे रामायण, चौथा ग्रंथ आहे ज्ञानेश्वरी आणि पाचवा ग्रंथ आहे तुकोबारायांची गाथा. हे वारकरी संप्रदायाचे पाच ग्रंथ म्हणजे पंचप्राण याला म्हटलं गेलेलं आहे. पहिला ग्रंथ आहे महाभारत. ज्याला उत्कृष्ट राजकारण करायचं असेल त्यांनी महाभारत ग्रंथ वाचावा बरं का. राजकारणी लोकांनी महाभारत ग्रंथाचा अभ्यास करावा. उत्कृष्ट राजकारण त्या महाभारत ग्रंथामध्ये भरलेलं आहे. ज्याला जीवनामध्ये भक्ती करायची असेल त्यांनी भागवत हा ग्रंथ वाचावा, श्रवण करावा. अर्थात कुठलाही स्कंद आपण उघडला तरी भक्ताचं चरित्र त्या भागवत ग्रंथामध्ये आपल्याला पाहण्याकरता मिळतं. नवे नवे तिसरा ग्रंथ आहे तो म्हणजे रामायण. भावानी भावासी कसं राहावं, नवे नवे आपल्या प्रपंचातली कथा ही रामकथा आहे. भावानी भावाशी कसं राहावं, जावेने जावेशी कसं राहावं, आहे की नाही? ही शिकवणारी कथा. अर्थात बंधू या शब्दाची व्याख्या बंधनात मुच्यते सहा बंधू, आहे की नाही? बंधुत्व प्रेम शिकवणारी अर्थात रामकथा आहे, रामायण ग्रंथ आहे. आणि चौथा जग अर्थात ग्रंथराज ज्ञानेश्वरी, ज्याला ज्ञान प्राप्त करून घ्यायचं असेल त्याला ज्ञानेश्वरी वाचावी, वाचावी ज्ञानेश्वरी, डोळा पहावी पंढरी, ज्ञान होय अज्ञानासी अतिमूर्ख त्या ऐसा वर त्या टीकेसी. अर्थात ज्याला ज्ञान प्राप्त करायचं असेल त्यांनी ज्ञानेश्वरी वाचावी. आणि पाचवा ग्रंथ आहे ते म्हणजे तुकोबारायांची गाथा. ज्याचा फिरला असेल माथा, ज्याचा फिरला असेल माथा त्यांनी वाचावी तुकोबारायांची गाथा. विठ्ठल विठ्ठल. कारण अनेक माते फिरू लोकांचे माते जाग्यावर आणण्याचं काम जर कोणी केलं असेल तर तुकोबारायांनी केलं. जसं ज्ञानोबाराय संप्रदायाची आई आहे तसं तुकोबाराय संप्रदायाचे बाप आहेत बरं का. हो, ज्यांचं अनेक माते पिरू लोकांचे माते तुकोबारायांनी जागेवर आणण्याचं काम केलेलं आहे. नवे नवे रामेश्वर भट्टाचा माता फिरला होता, जगद्गुरु तुकोबारायांची गाथा इंद्राणीच्या डोहामध्ये बुडवण्याचा गुन्हा केला. पण ज्या वेळेला रामेश्वर भट्टाचा माथा जाग्यावर आला त्यावेळेला तोच तुकोबारायांचं वर्णन करतो. तुकाराम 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 नाम घेता का नाम ज्या वेळेला रामेश्वर भट्टाचा माथा जागेवर आला त्यावेळेला तोच तुकोबारायांचं वर्णन करतो बरं का. तुकाराम तुकाराम नाम घेता कापे यम असे काही प्रमाण आहेत महाराज. अनेक मातेपिरू लोकांचं माते जागेवर आणण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते जगद्गुरु तुकोबारायांनी केलं. अर्थात ज्याचा फिरला असेल माता त्यांनी वाचावी तुकोबारायांची गाथा. विठ्ठल.